नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या श्री महालक्ष्मी केसरी भव्य बैलगाडा शर्यतीचं मैदान एक आदत एक बैल तसेच एक दुसरा एक बैल असं मित्रांनो मैदान चालू आहे. या मैदानामध्ये रणजित निंबाळकर सर्व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा दुसा किंग सुंदरसुद्धा होता. तर मित्रांनो, दुसा किंग सुंदरचा पैरा होता लारा. तर मित्रांनो, सुंदर आणि लाराचा गट क्रमांक होता दुसरा गट क्रमांक 6मध्ये. दुसरा गट क्रमांक 6मध्ये मित्रांनो सुंदर लाराच्या गटात तांबवेचा सर्जा देखील होता. तर मित्रांनो, जेव्हा या गाड्या सुटल्या तेव्हा आपल्याला तांबवेचा सर्जा खूप अंतराने पुढे दिसला आणि तांबवेच्या सर्जाने निकाल घेतला असं दिसलं पण आपल्याला. पण मित्रांनो, हा सामना निकाल झालेला आहे. आपल्याला रणजित सरांचा सुंदर आणि लाराची गाडी जरी मागे असली तरी आपल्याला सामना निकाल दिलेला आहे पंचांनी. नक्की झालं काय तेच बघा. तर मित्रांनो, सुट्टीलाच बऱ्याच गाड्या वलवल करत होता. गट क्रमांक 6मध्ये सुट्टीला गाड्या बऱ्याच वलवल करत असल्यामुळे शेवटी पंचांनी 3-4 नंबरवर फाटीवर जाऊनच झेंडा पाडला. म्हणजे दोन गाड्यांमध्येच लढत झाली असंच वाटलं. पण मित्रांनो, मागून जी गाडी आली तांबवेचा सर्जा, तांबवेचा सर्जा तर खूप अंतराने पुढे होती, पण शेवटी निकाल वाटला होता तांबवेचा सर्जाचा. पण हे झेंडा पंचांनी मधून झेंडा का टाकला, या दोन गाड्यांमध्ये लढत का दाखवली हेच कळलं नाही. शेवटी पंचांनी सर्व मतांनी, कमिटीने, आयोजकांनी एकमताने निर्णय घेतला की सुंदरला आणि तांबवेच्या सर्जाला सामना निकाल दिला. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असणार, तुम्ही जर लाईव्ह बघितलं नसला तुम्ही जाऊ शकता, P3 लाईव्हवर हे चालू आहे. दुसरा गट क्रमांक 6 बघू शकता. शेवटी पंचांनी झेंडा कुठून टाकला. शेवटी दोन गाड्यांमध्ये लढत होईल असंच झेंडा टाकला होता. शेवटी मागून 3-4 गाड्या होत्या, त्याच्यामध्ये तांबवेचा सर्जा देखील होता, तो पण सुसाट पळाला आणि अंतराने गाडी गटपास केला होता. शेवटी निकाल सामना दिला. सुंदरने पण गटपास केलेला आहे. सुंदर लारा हा पायरा होता. नक्कीच सेमीसाठी ही गाडी पात्र झालेली आहे आणि तांबवेच्या सर्जाची देखील पात्रच झालेली आहे सेमीसाठी. वादावाद नको म्हणून दोन्ही गाड्यांना शेवटी सामना निकाल दिला. धन्यवाद मित्रांनो.